सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून कुणीही निशब्द होईल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला बसमध्ये सीट्स रिकाम्या असताना सुद्धा एक महिला सीटजवळ खाली बसलेली दिसेल. तिनं असं का केलं याविषयी जेव्हा तिला विचारलं तेव्हा तिचं उत्तर ऐकून तुम्हालाही काय बोलावं सुचणार नाही. ही महिला नेमकं काय म्हणाली आणि सीट्स रिकाम्या असताना सुद्धा खाली बसली असावी का, हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पाहावा लागेल. या Viral Video मध्ये तुम्हाला एक बस दिसेल. या बसमध्ये एक महिला तिच्या मुलांना घेऊन सीटजवळ खाली बसलेली दिसत आहे. बसमध्ये अनेक सीट रिकामे असताना सुद्धा ती खाली बसलेली पाहून कंडक्टरनं तिला विचारलं, तू खाली का बसली आहेस? त्यावर महिलेनं जे उत्तर दिलं ते ऐकून कुणीही भावूक होईल. ती महिला सांगते की तिला सीटवर बसण्याची सवय नाही. तिचं उत्तर हे दर्शवतं ती नेहमी बसमध्ये खाली बसली आहे, ज्यामुळे सीट्स रिकामे असताना सुद्धा तिला त्यावर बसावं असं वाटलं नाही. डॉक्टर बी कार्थिक नयन या इंस्टाग्रामवर अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, ती सांगत आहे की तिला सीटवर बसायची सवय नाहीये, त्यामुळे ती बसमध्ये खाली बसून प्रवास करत आहे. आपले विकासाचे प्रोजेक्ट काही कामाचे नाहीत जर ते समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचत नसेल. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्यात. एका युजरनं लिहिलंय, ती बसमध्ये खाली यामुळे बसली की तिला कुणीही आजवर सांगितलं नाही की तिला सुद्धा सीटवर बसण्याचा हक्क आहे. तर एका युजरनं लिहिलंय, हे देशाचं सत्य आहे जे अजूनही बदललेलं नाही, खूप दुःखद आहे. आणखी एका युजरनं लिहिलंय, आपण भारतीयांनी गरिबांना माणूस म्हणून सन्मानानं आणि आदरानं वागवलं पाहिजे. अनेक युजर्सनी हा व्हिडिओ पाहून संताप व्यक्त केलाय, तर काही युजर्सनी दुःख व्यक्त केलंय.